नमस्कार, किचन हाऊस रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण मच्छी फ्राय कसं बनवतात ते दाखवणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता स्वच्छ आपण छान अशी धुवून दोन पीस ठेवलेले आहेत रव मच्छीचे, छान असे दाखवण्यासाठी तुम्हाला एकदम मोठे मोठे पीस घेतलेले आहेत आपण. तर आता आपण हे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. तर इथे आपण आता मसाला ह्या प्लेटमध्ये कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. तर इथे आपण फिश मसाला घेतलेला आहे, हे थोडंसं घ्यायचं आहे, जितकी तुमची मच्छी असेल तितकं त्याप्रमाणे मध्ये आपल्याला मसाला घ्यायचा आहे. इथे आपण लाल तिखट टाकत आहे, थोडंसं धनिया पावडर, त्यानंतर इथे आपण पिवळी मिरची टाकत आहे एक चमचा तिखटवाली, त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. हे छान आपण मिक्स करून घेणार आहे थोडंसं पाणी टाकून. तर इथे आपण आता थोडंसं पाणी टाकत आहे. छान असे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपण दोनच पीस घेतलेले आहेत म्हणून थोडाच मसाला केलेला आहे इथे आपण. तुम्ही जर जास्ती पीस घेतले असेल तर तुम्ही जास्ती मसाला करू शकता. तर इथे आपण छान असं मिक्स करून घेतलेला आहे हा मसाला. तर आता आपण हे पीस घेऊया. ह्या पीसला छान असं दोन्ही साईडने लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक पीसला छान असं आपण सगळीकडून लावून घेतलेला आहे मसाला. तर आता आपण हे दुसऱ्याही पीसला छान असं लावून घ्यायचं आहे. चारी साईडने लावून घ्यायचं आहे छान असं मिक्स करून. छान असं मच्छी लागते एकदम छान असा मसाला लागल्यामुळे. इथे आपण दोन मच्छीचाच बनवला होता मसाला म्हणून इथे बरोबर झालेला आहे दोन मच्छीचा मसाला. तर आता इथे आपण तेल टाकून छान असं मच्छी फ्राय करून घेऊया. तर इथे आता आपण तेल टाकून घेऊया. हे छान असं पॅनला सगळीकडून लावून घ्यायचं आहे. इथे आपलं छान असं जरा तेल गरम करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान असं आपलं गरम झालेलं आहे. तर इथे हळूच आपण एक मच्छी सोडत आहे, तुम्ही हातानेही सोडू शकता. छान अशी आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक साईडने छान अशी आपली मच्छी फ्राय झालेली आहे. तर आता दुसऱ्याही बाजूने आपण अशीच फ्राय करून घेणार आहे. ह्याही साईडने छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी मच्छी आपली फ्राय झालेली आहे. तर इथे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. इथे आपली मच्छी खाण्यासाठी तयार आहे. अगोदर जर तुम्ही तुमच्या लहान मुलांना शिक्षणाबद्दल काय माहिती हवी असेल तर गुरुकुल अकॅडमी ह्या चॅनलला तुम्ही व्हिजिट देऊ शकता.